सगळ्यांचीच नावं कशी प्रख्यात आहेत ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर जो भ्रष्टाचार करेल त्याच्याच विरुद्ध मी लढणार. मग आता गडकरींविरुद्ध सुद्धा मी लढले होते, खडसेंविरुद्ध सुद्धा मी लढले होते, हे तर भाजपचे होते ना. म्हणजे हे म्हणणं ना कसं आहे, आज ना लोक ना मस्तपैकी तुम्हाला टार हे करतात, म्हणजे टार्निश करण्यासाठी. आणि कॉन्स्पिरसी थिअरीज खूप असतात, खूप म्हणजे असंख्य.
खरंय.
तुम्ही आज फडणवीसांविरुद्ध जर मी बोलले तर म्हणतील हा शरद पवारांनी यांना पाठिंबा दिलाय, शरद पवारांविरुद्ध बोलले की म्हणणार हा फडणवीसांनी यांना सांगितलेलं दिसतंय.
हम्म. नाही, ते तुमच्याबद्दल हेही बोलतात की देवेंद्र फडणवीस तुम्हाला करायला लावतात म्हणून.
नाही नाही,
सिंचन घोटाळा देवेंद्र फडणवीसांनी तुमच्या हाती दिला आणि तुम्ही तो त्यांनी तो तुमच्या हातून करवून आणला.
म्हणजे हे तर कमालच झाली, कारण निलेश सगळ्यांना माहिती आहे की फ अख्खाच्या अख्खा स्कॅम आम्ही बाहेर काढला.
हम्म.
म्हणजे मी कुठलं काम केलेलं के I D सीवरचं आणि डिटेलिंग करते मी एकदम, तर ते करून मी स्वतः पेपर घेऊन खडसेंना भेटले, असंख्य एडिटर्सना भेटले होते, असंख्य.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तेव्हा मुद्दा ज्यांनी लावला त्यांनी लावला. एक टाइम्स नावनी एक दोन स्टोरीज केल्या होत्या, आज तकचे ते साहिल होते, त्यांनी साहिल जोशींनी केल्या होत्या. आणि त्यानंतर मी खडसेंना पेपर दिले. पण मला नंतर असं सांगण्यात आलं की एक अभ्यासू नेते आहेत, त्यांचं नाव Devendra Fadnavis आहे आणि ते आमदार आहेत म्हणे, तर त्यांना तुम्ही जाऊन भेटा, ते लावून धरतील.
हम्म.
तेव्हा मी त्यांना आमदार निवासमध्ये पहिल्यांदा भेटायला गेले आणि आम्ही त्यांना पेपर दिले, त्यांनी आम्हाला नाही दिले.
हम्म.
म्हणजे हे जे आहे ना लोकांच्या डोक्यात, जे मी आत्ता म्हटलं ना की कॉन्स्पिरसी थिअरीज, म्हणजे मी कोणालाही
अगदी म्हणजे तुमच्यावर देवेंद्र फडणवीस तुम्हाला चालवतात किंवा तुमच्याकडून कामं करून घेतात किंवा त्यांचा विरोधक संपवतात तुमच्या माध्यमातून.
हे कोणाच्या डोक्यात नाही, हे डोक्यात घालायला सुरुवात कोणी केली असेल तर हे खडसे.
बर.
खडसेंनी एकदा नाही अनेक वेळा म्हटलंय आणि म्हणूनच लोकांना तसं वाटायला लागलं. आता it was म्हणजे जेव्हा माझी आणि त्यांची ओळख झाली, मी तुम्हाला अजूनही माझ्या आयफोन माझा तो ठेवलेला आहे, तर तेव्हाचा अगदी आयफोन सिक्स होता मला वाटतं, तेव्हा मला मेसेज आला होता की my name is Devendra Fadnavis, I want to meet you, you have papers regarding irrigation scam.
हम्म. हम्म. हम्म.
अजून हवं असेल तर मी दाखवीन. तर म्हणजे ते मला ओळखत नव्हते, मी त्यांना ओळखत नव्हते. आणि पहिल्यांदा जेव्हा पेपर्स दिले आणि हे तुम्ही लावून धरा म्हणून सांगितलं होतं, तेव्हा त्यांनी तो विषय लावला. म्हणून मी उघडपणे म्हणायचे की त्यांच्याबद्दल मला आदर आहे.
बरं.
ते आपण मूर्ख असतो की आपल्याला ह्यांच्यातलं राजकारण कळत नाही. आणि सरळ मी तेव्हा म्हणायचे की मला दोन लोकांबद्दल आदर आहे, एक पृथ्वीराज चव्हाण आणि एक Devendra Fadnavis. कारण पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि सिंचनाचे पेपर जेव्हा मी त्यांना दाखवलेले, त्यांनी एकदा मला बोलवलेलं. रात्री आम्ही अकरा ते अडीच पर्यंत बसून मी त्यांना एक एक पेपर दाखवलेला आणि ते अक्षरशः डोकं धरून म्हणाले, these are daylight robbers, हे त्यांचे शब्द आहेत.
हा.
आणि त्याच्यानंतर त्यांनी श्वेतपत्रिका दुसऱ्या दिवशी सकाळी अनाऊन्स केली होती. मी त्याच्या आदल्या दिवशी रात्री, मीच नाही माझ्याबरोबर पंचवीस लोक होते, मला काय माहिती होतं, मी एक्सायटेड होते की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला भेटायला बोलवलं. आणि आम्ही सगळेच गेलो होतो, मी, मयंक गांधी, प्रीती मेनन आणि इंदवी तुळपुळे, सुरेखा दळवी, सगळेच गेलो होतो आम्ही. आणि एक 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 त्यांना बसून समजावलं की कसा हा स्कॅम आहे. आणि त्यातनं मग आम्ही बोलताना नेहमी म्हणायचो, म्हणून काही लोकांनी ते पकडून की बाबा अमुकच आहे.
पण ताई, आता इतके महत्त्वाचे विषय, इतके मोठे राजकारणी, इतकी सत्ता आणि इतकी ताकद आणि त्याच्या विरोधात लढणाऱ्या Anjali Damania, जीवाच्या धमक्या.
किती मला आता टोटल मी अडतीस डिफेमेशन केसेस आहेत माझ्यावर, त्याच्यापैकी अठ्ठावीस एक मला वाटतं त्या कोर्टानेच उडवून दिल्या.
बर,
म्हणजे त्यापैकी बत्तीस खडसेंनी माझ्या विरुद्ध केल्या, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगून की यांना महाराष्ट्रभर पळवा. तर मला सहा जिल्ह्यांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच मुद्दा घेऊन त्या बत्तीस केसेस केल्या, त्याच्यापैकी अठ्ठावीस आता कोर्टानेच रद्द केल्या, या रद्द केल्या.
स्क्वॅश केलं. ओके,
आता उरल्या चार. आणि गंमत म्हणजे बाकीच्या केलेल्या ह्या भुजबळांनी, आणि भुजबळांनी ज्या केल्या त्याच्यात एक केस चमणकरांनी पण माझ्यावर केली आहे.
बरं.
म्हणजे गंमत म्हणजे चोरी तो चोरी ऊपर से सीना चोरी असा जो प्रकार आहे.
तुम्ही पण ताई असं नाही होत का की हीच लोक ज्यांच्या विरोधात तुम्ही आरोप करतात त्यांना राजीनामे द्यावे लागतात, जेलमध्ये जावं लागतं, ते पुन्हा येतात, ते सत्ताधारी होतात आणि ते त्याच नेत्यांच्या शेजारी बसतात ज्यांनी आरोप केले होते आणि ते सरकार चालवतात.
तसंच झालं ना.
मग त्यावेळेला फ्रस्ट्रेशन नाही येत Anjali Damania म्हणून?
नाही नाही, आता फ्रस्ट्रेशन म्हणजे अक्षरशः भडकले होते मी, कारण जसं मी म्हटलं ना, मला काही काळ, बराच काळ फडणवीसांबद्दल आदर होता, कारण त्यांनी तो विषय लावून धरलेला. पण तेच फडणवीस त्याच अजित पवार बरोबर जेव्हा पहाटेचा शपथविधी घेतात तेव्हा तळपायाची आग मस्तकाला जाते की ही माणसं आहेत, हे राजकारणी आहेत आणि इतके पटकन पलटतात. आणि त्यावेळी नंतर आत्तापर्यंत जे बदल मी त्यांच्यात बघितलेत, जसं मी बदल अरविंद केजरीवालमध्ये पण बघितलेत, की यांना जर आपण चांगली माणसं म्हणायची तर मग वाईट काय उरली.